आज व्हिडिओची सुरुवात परी करणार आहे. चल कर परी.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचा आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा. परीचा युनिफॉर्म आणलेला आहे, तिथे काही शूट घेता आलेलं नाही, त्यामुळे काही मी शूट घेतलेलं नाही. आता त्याचा कलर कसा आहे, युनिफॉर्म कसा आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. त्यासोबत मी बरीच काही दुसरी शॉपिंग केलेली आहे, तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर गेलं का मग म्हटलं आता घेऊयात सगळी शॉपिंग करून. हे असं आहे परीचा युनिफॉर्म. हा आहे तो शर्ट कॉलरचा आणि हे असा स्कर्ट आहे. हे असे बंद आहेत त्याला बांधण्यासाठी. वेअर केल्यावर मी तुम्हाला फोटो दाखवेनच याचा. हे झालं परीचा युनिफॉर्म. हे माझ्यासाठी ड्रेस घेतलेला आहे, सिम्पल आहे, डेली यूजसाठी छान वाटला म्हणून घेतलेला आहे. हे प्लाझो टाईपमध्ये पॅन्ट आणि हे असा नेव्ही ब्ल्यू कलर आहे याचा. फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे, डेली वेअरसाठी आपल्याला छान वाटला त्यामुळे हा माझ्यासाठी घेतलेला आहे. हे उशीसाठी कवर घेतलेले आहेत, 4 घेतलेत मी, 2 सेम एका कलरचे आणि 2 या कलरचे असे घेतलेले. एकदम कॉटन आहेत, स्मूथ आहेत. बघू आता वापरल्यानंतर समजेल कसं आहे ते, पण कपडा वगैरे तर एकदम छान आहे, फॅब्रिकही छान आहे याचं. हे 100ला 4 घेतलेले आहेत आणि हा जो ड्रेस आहे तो मी 550 रुपयाला घेतलेला आहे. हे फ्रीजवर ठेवण्यासाठी कवर घेतलेला आहे. याचा कपडा एकदम छान आहे, एकदा याच्या अगोदर घेतलेलं जे होतं ते लगेचच म्हणजे कॉटनमध्येच असल्यासारखं होतं, पण चिरत होतं. पण हे तसं नाही, याला आतून हे असं कापड आहे, वॉटरप्रूफ आहे पूर्ण. आणि इथं साईडला कप्पे वगैरे असल्यामुळे असे यात वस्तू ठेवण्यासाठी पण हे बरं पडते. ते दोन्ही बाजूला इथं हा हे मी गजऱ्या टाईप अशी हेअरस्टाईल आहे, ही 10 रुपयाची आणलेली आहे. जर ज्या वेळेस अवेलेबल गजरा वगैरे नाही जर मिळाला तर याच्यावर आपलं काम होऊन जाते. खूप छान आहे, पाहिजे तेवढं हे लांबते. आणि 10 रुपये म्हणजे काहीच किंमत नाही याची, खूप कमी किमतीत छान असं मला भेटलेलं आहे. हे परीसाठी अंगठी 15 रुपयाची आहे ही. खूप छान आहेत खडे वगैरे तेवढे स्मॉल. हे मी 6 क्लिप घेतलेले आहेत. हे असे आपले साधे डेली यूजसाठी क्लिप 30 रुपयाचे 6 मिळालेले आहेत मला. बांगड्याचे जोड आहेत. हा पूर्ण ब्लॅक कलर आहे, 20 रुपयाचा जोड आहे हा बांगड्याचा. खूप छान आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये हे मिळालेले आहेत. हेही बांगडीचा जोड असा 20 रुपयाचाच आहे. हे बो 10-10 रुपयाचे घेतलेले आहेत दोन्ही. हे ब्रासलेट परीसाठी घेतलेलं आहे. ह्या गोल्डन कलरच्या म्हणजे बांगड्या आहेत, वॉरंटी वगैरे काही नाही, पण असंच हे आवडल्या म्हणून घेतलेले आहेत. ह्या 350 रुपयाच्या आहेत.
ठीक आहे, लिपस्टिक आहे. असं बाळामुळे जायचं होत नाही, त्यामुळे गेल्यामुळे बरीच कामे मी अशी उरकलेली आहेत. झाली अशी होती आपली छोटीशी शॉपिंग.